अतिवृष्टीच्या संकटानंतर सावरत असलेल्या धाराशिववरती पुन्हा एकदा पावसाच्या जोरदार सरी बरसल्यात. त्यामुळे शेतीचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालाय. तर शक्ती चक्रीवादळ घोंगावत असल्याचा कोकणातील सिंधुदुर्गाला पाऊस झाला आणि त्यामुळे भात शेतीच्या नुकसानीची देखील शक्यता आहे.
dharashiv जिल्ह्याला पुन्हा पावसानं झोडपलं. पावसाचा पिकांना मोठा फटका. baliraja पुन्हा संकटात. गेल्या काही आठवड्यांपूर्वी अतिवृष्टीनं बेजार झालेला धाराशिवमधील शेतकरी सावरत असताना पुन्हा एकदा dharashiv जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. कळंब तालुक्यातील मोहा परिसरात ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं इथल्या शेतात पाणीच पाणी झालं. या पावसामुळे शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. ऊस आणि सोयाबीनसह तूरही पाण्यात गेल्यानं मोठं नुकसान झालंय, तर डांबरी रस्ताही खचल्यानं वाहून गेलाय. dharashiv जिल्ह्यातील ढोकी रुहीसह कळंब तालुका परिसरातील संजितपूर गावात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसाचं पाणी रस्त्यावर आल्यामुळं लातूर बार्शी राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. कळंब आणि भूम तालुक्यात मुसळधार पाऊस बरसलाय. या पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलं होतं. या पावसाचा शेतीलाही फटका बसला. कळंब तालुक्यासोबत धाराशिवच्या वाशी तालुक्यातही पावसाचा जोर दिसून आला. धाराशिवच्या मंगरुळ गावात पाणी घुसलंय. घरातलं पाणी बाहेर काढण्यासाठी नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. खामसवाडी, मोहा, मंगरुळ, निपाणी, वाटोळा या परिसरात ढगफुटी सदृश्य पावसानं हजेरी लावल्यानं शेतांना तळ्याचं रूप प्राप्त झालंय. खामसवाडी, मोहा, मंगरुळ, निपाणी, वाटोळा या परिसरात ढगफुटी सदृश्य पावसानं हजेरी लावल्यानं शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय.
dharashiv जिल्ह्यात जो पाऊस झाला आहे त्याचा प्रामुख्यानं फटका शेतशिवाराला कसा बसला आहे हे बघू शकतो आपण. शेतशिवारात आता मी मोहा परिसरात आहे. मोहा परिसरात जर ही शेती बघितली तर पलीकडे ऊस आहे. ऊसाची संपूर्ण शेती पाण्यात गेलेली आहे. त्याच्याच बाजूला सोयाबीनचं शेत आहे. हे जर बघितलं तर एक तलावाचं स्वरूप या शेतीला प्राप्त झालेलं आहे.
चार दिवसांच्या विश्रांतीनंतर सोलापुरातील बार्शी तालुक्यात पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे आगळगाव इथून वाहणारी चांदणी नदी ओव्हरफ्लो झाली आहे. त्यामुळे उंबरगे पुलावरून जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. कोकणातही पावसानं हजेरी लावली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं पुन्हा जोर धरलाय.
विशेषतः सावंतवाडी परिसरात सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोरड्या हवामानानंतर अचानक पडलेल्या पावसामुळे पिकं आर्द्र होऊन कुजण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. कोकणात शक्तिवादळ प्रत्यक्षात धडकलं नाही, मात्र तरीही समुद्र किनारपट्टी भागात याचा प्रभाव जास्त दिसून येत आहे. समुद्र खवळलेला आहे आणि प्रचंड लाटा उसळत आहेत. किनाऱ्यालगतची गावं हाय अलर्टवर आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून मच्छीमारांनी बोटी किनाऱ्यावर सुरक्षित ठिकाणी हलवल्या आहेत. पुढील काही दिवस कोकणात वारे अति वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे समुद्रकिनारी कोणीही जाऊ नये किंवा मासेमारी करू नये अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. शक्ती चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टीतील परिसरात पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा अंदाज आहे. Bureau report, news eighteen Lokmat.